भाऊसाहेब बिराजदार कारखाना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरला याचे समाधान. प्रा. सुरेशदाजी बिराजदार. भाऊसाहेब बिराजदार साखर कारखान्याचा आठवा गाळप हंगाम शुभारंभ उत्साहात. उमरगा. भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखान्याची उभारणी अत्यंत संघर्षातून झाली असली तरी मागील 8 वर्षात भाऊसाहेब बिराजदार कारखान्याने दिलेला सर्वाधिक दर व वेळेवर मिळालेला हप्ता यामुळे परिसरातील व जिल्ह्यातील कारखान्यांना याच धर्तीवर भाव व हप्ता द्यावा लागत असल्याने भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखाना ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान ठरला आहे, असे समुद्राळ येथील भाऊसाहेब बिराजदार कारखाना क्युनर्जी इंडस्ट्रीज लीच्या दिन 27 रोजी आयोजित कारखान्याच्या आठव्या गाळप हंगाम शुभारंभ प्रसंगी उद्घाटनपर भाषणात प्रा. सुरेश बिराजदार यांनी मत व्यक्त केले. मोळी व गव्हाण पूजन माणिकराव बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आले, तर काटापूजन विविध गावातील शेतकऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कारखान्याचे संचालक सुनील माने, साहेबराव पाटील, गोविंदराव साळुंखे, युवराज पाटील, इमाम पटेल, RD Mane यांच्यासह अशोक कारभारी, सुनील साळुंखे, शमशुद्दीन जमादार, रमेश बिराजदार, सुभाष गायकवाड, मारुती पाटील, भीमा स्वामी, अमर बिराजदार, रामकृष्ण बिराजदार, प्रकाश सुभेदार, कवलजीत बिराजदार, राऊ भोसले, गोजरबाई बनसोडे, योगीराज स्वामी आदींची प्रमुख उपस्थिती होती. सूर्या मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सुरवसे, उमरगा, धाराशिव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.